telhara शहरातील एका युवकाला त्याच्या मोबाईलवर थेट पाकिस्तानातून जीवे मारण्याची धमकी मिळाली. या प्रकरणात युवकाने तेल्हारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तेल्हारा शहरातील मोहसिन शेख गफूर याने दिलेल्या तक्रारीनुसार त्याला सव्वीस फेब्रुवारी रोजी अज्ञात इसमाने मोबाईल फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली. मोहसिनची तक्रार तेल्हारा पोलिसांनी स्वीकारली असून ही तक्रार सायबर क्राईम विभागाकडे पाठवण्यात आली आहे.
जे जम्मू काश्मीरमध्ये जे चाळीस जवान शहीद झाले त्या संदर्भात आम्ही ना तेल्हारा येथील मुस्लिम समाजतर्फे आम्ही ना पाकिस्तानचे आणि ते आतंकवादीचे आणि पाकिस्तानचे प्रधानमंत्रीचा आम्ही ना पोस्टर जाऊन त्याचा निषेध केला.
बरं.
त्या निषेध निषेधमध्ये आमचा जे सोशल मीडिया आणि न्यूज न्यूजमार्फत जे आमचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर जे पाकिस्तानमध्ये आम आमचा जे हिंदू मुस्लिमची जी एकता होती त्या संदर्भात ते पाकिस्तानमध्ये आम्हाला मेसेज आला की तुम्ही मुस्लिम समाज असून हे असे काम करत कसे करत असतात, तर त्या हिशोबाने आम्हाला तिथून धमक्या येऊ राहील.
बरं. बरं.
त्या धमक्याच्या मार्फत आम्ही ना तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. ते बारा अंकीचा नंबर होता आणि त्या संदर्भात आम्ही ना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि जातीचा त्याच्यावर उल्लेख होऊ राहिला.
बरं. बरं.
झाले. पाकिस्तानच्या विरोधात काही आमचे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून तिथल्या काही अतिरेक्याचे आणि तिथल्या पंतप्रधानाचे काही पोस्टर वगैरे जाळून या भारतामध्ये आम्ही त्याचा निषेध केला होता. त्या निषेधार्थ आमचे जे मोहसिनभाई आहेत त्या मोहसिनभाईला प्लस ब्याण्णव म्हणून पाकिस्तानचा एक नंबर आहे, तो नेहमी नेहमी जीव मारण्यास धमकी देत आहे. त्याकरता आम्ही telhara पोलीस स्टेशनला एक त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली.
वरती जे पाकिस्तानचा जो नंबर आहे त्या नंबरवरून काही व्हिडिओ क्लिप आणि ऑडिओ आलेले आहेत.
बरं.
त्यांनी त्या धमकी दिलेली आहे आणि त्यांनी शेख मोहसिन यांनी पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याचा निषेध केला होता.
बरं.
त्यावरून त्याचा फेसबुकवरून त्याचा नंबर घेऊन त्याला पाकिस्तानमधून धमकीबाबत फोन आणि व्हिडिओ आलेला आहेत. तसा अर्ज दिल्याने अर्जाबाबत आम्ही आता सायबर सेलकडे पाठवून योग्य तो गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.
अ,
सध्या जो काल परवा जो हल्ला केलेला आपण त्याविषयी जे पाकिस्तानच्या नागरिकांमध्ये काही समाजकंटकांमध्ये दोष निर्माण झालेला आहे, तरी आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव ते आपल्यात काहीतरी वाद निर्माण करतील, शांतता राखावी असे आवाहन सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना आम्ही आवाहन करत आहे. आणि त्याप्रमाणे सर्व हिंदू मुस्लिम समाज या गोष्टीला समर्थन करीत आहे की बा आपल्या देशाची शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी या कामी सर्वांनी सहकार्य करण्याची आम्हाला ग्वाही दिलेली आहे.